एकदा एका गावात एक शांता नावाची बाई होती. ती खूप जीव लावणारी, प्रेमळ आणि मदत करणारी होती. गावातील सर्व लोकांनी तिच्यावर विश्वास ठेवल्यामुळे ती त्यांच्या समस्या सोडवण्यात मदत करत असे. एक दिवस गावात एक झाड लागले. ते झाड खूप सुंदर होते, पण त्याला पाण्याची खूप गरज होती. गावात पाण्याची चांगली सुविधा नव्हती, त्यामुळे सर्वांनी त्याला पाणी घालणे अवघड झाले. गावकरी हताश झाले. यामुळे झाड वाळून जाणार असे वाटत होते. शांताबाईने ठरवले की ती झाडाला पाणी देणार. तिने रोजच्या रोज झाडाची काळजी घेतली. तिच्या मेहनतीमुळे झाड हळूहळू मोठे आणि मजबूत झाले. गावकऱ्यांनी तिच्या योगदानाबद्दल तिला खूप धन्यवाद दिले. काही काळानंतर त्या झाडाने टवटवीत फुले उगवली आणि त्यावर रामर फळे आली. गावकऱ्यांनी त्या फळांनी खूप आनंद साजरा केला. सर्वांनी एकत्र येऊन शांताबाईला तिच्या मेहनतीबद्दल प्रशंसा केली. कथेतील बोध: आपली मेहनत आणि प्रेमाने जगात काहीही शक्य आहे. एकट्याने केलेले छोटेसे काम देखील मोठा बदल घडवू शकते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.